राज्यातल्या वीज कर्मचारी आजपासून तीन दिवस संपावर जाणार आहेत आणि वीज कंपनीतल्या खाजगीकरणाच्या विरोधात कर्मचाऱ्यांनी संपाचं हे हत्यार उपसलंय. सात संघटना आहेत, बेचाळीस हजार कर्मचारी आहेत आणि अकरा ऑक्टोबर पर्यंत हे सगळेजण संपावर जाणार आहेत. मात्र कर्मचाऱ्यांचा संप हा बेकायदेशीर आहे, संपावर गेले तर मेस्मा लावण्याचा इशारा महावितरणनं दिलेला आहे. वीज कंपन्यांचं खाजगीकरण करणार नाही असं आश्वासन सरकारनं दिलेलं होतं, मात्र हे आश्वासन सरकारनं पाळलेलं नाही आणि त्यामुळे हे कर्मचारी संपावर जात असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी नागपूरवरून थेट अमर काणे आपल्या बरोबर जोडले गेलेत. अमरकडून माहिती जाणून घेऊया. अमर, आज हे तिन्ही कंपन्यांचे कर्मचारी संपावर जात आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये खरं तर कर्मचाऱ्यांची संख्या आहे. मेस्मा लावण्याचा इशारा दिलाय, मात्र संपावर जाण्याचा त्यांची भूमिका ठाम आहे. काय नेमके आणखी अपडेट्स?
अनुपमा, किंबहुना हे सगळे कर्मचारी संप सुरू झालेला आहे. रात्री बारा पासून हा संपूर्ण संप सुरू झालेला आहे. आपण नागपुरातील अशाच एका उपकेंद्रावर आहे, तिथे पण आपण उपस्थिती ही जाणवत आहे की सगळे कर्मचारी संपावर गेले आहे. नागपुरात मुख्य जो आहे तो काटोल नाका येथे सगळं आंदोलन होणार आहे, पण एकूण राज्यभर हे संपूर्ण आंदोलन होत आहे. तिन्ही कंपन्यांचे सगळे कर्मचारी आज रात्रीपासून संपावर गेलेले आहे. खरं तर खाजगीकरणाविरोधात प्रामुख्याने हा त्यांनी संप पुकारला. याच्याबाबत सातत्याने बैठकांचं सत्र सुरू होतं. सहा तारखेला मुंबईत सुद्धा एक जी संघटनांची कृती समिती आहे आणि व्यवस्थापन यांच्यामध्ये एक महत्वाची बैठक झाली, त्याच्यात कोणता तोडगा निघाला नाही. त्यानंतर हा बहात्तर तासांचा संपूर्ण संपाला रात्रीपासून सुरुवात झाली आहे. अगदी दिवाळी तोंडावर आहे आणि अशा या सगळ्या पार्श्वभूमीवर हा संप पुकारल्यामुळे कुठेतरी ग्राहकांची म्हणजे जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून एका पद्धतीने एक कंत्राटी कामगारांच्या भरोशावर संपूर्ण व्यवस्था आता सध्या उभारण्या उभारण्यात आलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कालावधीत काही मोठी घटना किंवा पाऊस किंवा वादळी वाऱ्यामुळे कोणतं नुकसान झालं तर मात्र थोडासा त्रास होण्याची शक्यता आहे. पण एकूणच आता जे चित्र दिसत आहे, सगळे कर्मचारी जे आहे ते राज्यभरातील ते संपावर गेले आहेत.
हम्म
तिन्ही कंपन्यांचे आपल्या मागण्यांसाठी हे सगळे गेलेले आहेत. जे खाजगीकरण आहे त्याच्या विरोधात हा सगळा संप सुरू झालेला आहे.
अगदी
हा सध्याचा सांकेतिक एक बहात्तर तासाचा संप आहे, पण याचा अजून.
खरे अमर, एकंदरीतच जसं तुम्ही सांगितलं, महत्वाचा मुद्दा म्हणजे सणासुदीचे दिवस आहेत, दिवाळीचे दिवस आहेत आणि निश्चितच अंधारात बसावं जर लागलं तर पुढे काय, त्यामुळे आता तीन दिवसांच्या संपामध्ये काय तोडगा निघतोय का आपण बघूया. धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. अमर काणे आमचे प्रतिनिधी आपल्याबरोबर नागपूरमधून जोडले गेले होते.
Zee चोवीस तास.